नमस्कार, Maharashtra Vruttdarshan Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी सायकलपटू दत्ता पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून सायकलवर येऊन आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. सांगली लोकसभासाठी सायकलपटू दत्ता पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महत्त्वाचे म्हणजे सायकलपटूच्या वेशात सायकलवर येऊन दत्ता पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडणुकीसाठीची अनामत रक्कम सायकल रेसमध्ये जिंकलेल्या बक्षिसाच्या पैशातून दिली आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये झालेल्या सायकल रेस स्पर्धेत दत्ता पाटील यांचा पहिला नंबर आला. सिने अभिनेते सलमान खान यांनी बक्षीस म्हणून एक लाख रुपये दिले होते. बक्षीस स्वरूपात मिळालेल्या एक लाख रुपयाचा वापर चांगल्या कामासाठी करावा या उद्देशाने त्यामधील पंचवीस हजार रुपये हे लोकसभा निवडणुकीसाठीची अनामत रक्कम म्हणून जमा केली आहे. निवडणूक अर्ज दाखल करत असताना दत्ता पाटील यांचे कुटुंबही उपस्थित होते. मला जर जनतेने निवडून दिलं तर कृष्णा नदीचे शुद्धीकरण करणार आहे, तर दुष्काळी भागासाठीही काम करणार आहे, अशी प्रतिक्रिया दत्ता पाटील यांनी दिली आहे.
आज मी सांगली लोकसभे मतदान मतदारसंघातून अपक्षमधून उमेदवारी भरण्यासाठी मी इथं आलेलो आहे सायकलवरनं. आणि ह्या अ, लोकसभा मतदारसंघाला जी डिपॉझिट भरायची आहे ती मला ज्या मेचुकाला म्हणजे अरुणाचल प्रदेशमध्ये जे बक्षीस मिळालं त्यातून अ, पंचवीस हजार रुपयाचे मी डिपॉझिट सलमान खाननं दिलेल्या पैशातून मी आज इथं भरायला आलो आहे आणि ते पैसे चांगल्या कामासाठी उपयोग होते हे मला सर्वात आवडलं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.